शेतकरी कमवतोय करोडो रुपये, ते सुद्धा मच्छीपालनामधून. हो, युपी मधील बाराबंकीमधील हे मच्छीपालन करणारे शेतकरी आसिफ सिद्दीकी करोडपती आहेत. 2.5 ते 3 करोड रुपये त्यांचा टर्नओव्हर आहे फक्त मासे पाळून. त्याचबरोबर ग्रॅज्युएशन झालेलं असून सुद्धा त्यांनी 1 एकरमध्ये सुरुवातीला आपण काहीतरी करूयात म्हणून सुरुवात केली आणि 6 एकरमध्ये आता पाहायला गेलं तर ते मत्स्यपालन करतात. सोबतच शेतकऱ्यांना मोफत ट्रेनिंग सुद्धा देतात. सुरुवातीला याच शेतामध्ये त्यांनी बटाटा पेरला होता. यानंतर केळीची शेती सुद्धा केली, पण काही ना काही कारणामुळे या शेतामध्ये यश मिळत नव्हतं. यानंतर ते एका मित्राला भेटले जो स्वतः मच्छीपालन करत होता. दुसरा मित्र होता जो आधुनिक जोड देऊन सिमेंटच्या टाकीमध्ये सुद्धा हे मच्छीपालन करत होता. यानंतर मोहम्मद यांना वाटलं की आपण सुद्धा काहीतरी असंच करूयात आणि म्हणून त्यांनी मत्स्यपालनाचा व्यवसाय सुरू केला आणि आता पाहता पंगेसियस मासाचं उत्पादन ते करतात. मार्च ते नोव्हेंबर या कालावधीत माशांची अंडी, त्याचबरोबर मासे सुद्धा मोठे होणे गरजेचं असतं. या दरम्यानच ते चांगलं परिश्रम करतात आणि वर्षाकाठी 2.5 ते 3 करोड रुपये कमवतात. मछली पालनासाठी जितकं पाणी लागतं त्यापेक्षा 20% पाणी कमी वापरतात. त्याचबरोबर जास्त जागा नाही तर अगदी कमी जागेत भरघोस उत्पन्न सुद्धा ते आता घेत आहेत. एक काटा असणारा माशाची सर्वात जास्त मागणी आणि ह्याच माशाचं उत्पादन करून मोहम्मद यांनी बघायला गेलं तर करोडो रुपयांचा नफा कमवलाय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.